नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त पातोडींची भाजी बघूया. चला मग वेळ न घालता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पॅन ठेवून मी जाड लांबसर 2 कांदे कापून घेतले. आता त्यामध्ये 1 चमचा आपण तेल घालून छान मस्त आपण त्याला परतून घेऊया, जेणेकरून गोल्डन होतो तोपर्यंत. तुम्ही अख्खा कांदा गॅसवर ठेवूनही भाजू शकतात, पण मी या पद्धतीने भाजते. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. झाला आहे तो कांदा. आता आपण अर्धी वाटी मी खोबरं किसून घेतलं, त्यालाही छान आपण परतून घेऊया. त्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळी आणि अर्धा इंच आलं, तेही छान आपण परतून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चटपणा जाईल. आणि त्यामध्ये मी कोथिंबीर पण घालते, ती थोडी परतून घेऊया. आणि आपण हे सर्व आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. जेव्हा घरी कोणतीही भाजी नसेल तेव्हा आपण मस्त पाटोळीची चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवू शकतो. आता आपण मिक्सरला त्याचं वाटण करून घेऊया. अगदी गावाकडे मिळते त्या पद्धतीने आपण भाजी तयार करत आहोत. आणि आपण आता बारीक त्याचं छान असं वाटण करून घेऊ. थोडे त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि त्याचं आपण बारीक वाटण करून घेऊया. आता एका भांड्यामध्ये मी 1 कप डाळीचं पीठ घेतलं, अर्धा चमचा तिखट, पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा धना पावडर आणि चवीपुरते मीठ आणि 1 चमचा मी जिरा पावडर घेतली आणि स्वादानुसार कोथिंबीर आणि 1 छोटा चमचा तेल घालून आपण छान त्याला मिक्स करून घेऊया. आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण घट्टसर गोळा आपण त्याचा तयार करून घेऊया. अगदी घट्ट गोळा मळायचा त्याचा, जेणेकरून आपल्या पातोड्या खूप छान होतील. आणि थोडं त्याला तेल लावून आपण पुन्हा त्याला असं मळून घेऊया आणि त्याला आपण बाजूला ठेवून देऊया. गॅसवर कढई ठेवून आपण एक मोठा चमचा तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाऊण चमचा हिंग आणि ते आपलं वाटण केलेलं तेही त्याच्यात टाकून देऊया आणि छान त्याला आपण परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं छान त्याला आपण परतून घेऊया, जेणेकरून त्याचं तेल सुटेल इथपर्यंत.
1 ते 1.5 चमचा मी तिखट घालून घेते. पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा धना पावडर आणि मी घरचा तयार केलेला मसाला तोही 1 चमचा घालून घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार मसाले घालू शकता. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही मसाले घालू शकता. किती छान मसाल्याला तेल सुटलं आहे, अगदी मोकळा मोकळा झाला आहे तो. आणि आपण चमच्याने त्याला असं टाकून बघूया, अगदी अलगद पडतो, जेणेकरून आपला मसाला अगदी रेडी झाला आहे. त्यामध्ये मी गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकल्याने छान आपल्या रश्श्याला छान तरी येते. आणि आपण चमच्याने छान त्याला हलवून घेऊया आणि पुन्हा आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया, जेणेकरून आपण थोडा पातळ रस्सा ठेवायचा. आपल्या पातोळ्या टाकल्या की ते घट्टसर रस्सा तयार होतो. वाव, अगदी छान. पुन्हा मी त्यामध्ये पाणी टाकून घेते आणि आपण आता त्याला छान अशी उकळी येऊ देऊया. वेगवेगळ्या पद्धतीने पाटवडीची भाजी बनवता येते. तुम्ही घेरूनही बनवू शकतात. आता आपला रस्सा तयार झाला आहे. आता आपण पोळपाटवर त्याचे 2 गोळे तयार करून घेऊया आणि पोळपाटला आपण तेल लावून घेऊ आणि छान आपण पाटवडी लाटून घेऊया. जितकी बारीक लाटली जाईल तितकी पाटोळी अधिक छान लागते. सुरीच्या साहाय्याने आपण पाटवडी कापून घेऊया. किती छान आपण बारीक पाटवडी लाटून घेतली आहे. जितकी बारीक लाटली तितकी छान ती रशामध्ये शिजते. सर्व कापून झाल्या. आता आपण उलथीने त्या सर्व काढून घेऊया. तेलामुळे ते अजिबात चिपकणार नाहीत. आणि आपण एक एक करून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्व प्लेटमध्ये मी काढून घेतल्या. आपल्या रसालाही छान उकळ आली. आता आपण एक एक पाटवडी टाकून देऊया. रसा उकळला की पाटवडी आपोआप वरती येते. तिला लगेच हलवायचं नाही, 5 मिनिटांनी हलवायचं. आणि आपण आता चवीपुरते त्याच्यात मीठ घालून देऊया आणि चमच्याने हळूवार हलवून घेऊया. आता अजिबात त्या मुडणार नाही, जेणेकरून त्या शिजल्या आहेत त्या. आता त्यामध्ये आपण आता वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून देऊया आणि पुन्हा चमच्याने त्याला मिक्स करूया. किती छान त्याला तरी आली आहे, अगदी मटणाच्या भाजीसारखी. यापुढे तर मटणाची भाजीही फिकी. झाकण ठेवून आपण 2 मिनटं वाफ काढून घेऊया. वाव, किती छान झाली आपली पाटवडीची भाजी. तुम्ही भाकरी, पोळी आणि भाताबरोबर बी खाऊ शकतात. कशी वाटली माझी पाटवडीची भाजी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त.